बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथे एअर इंडियाचा विमान अपघात होऊन त्यात दोनशे पंच्याहत्तर जणांचा मृत्यू झाला होता आणि तेव्हापासून विमान अपघात कशामुळे झाला याचे तर्कवितर्क लावले जात होते. विमानाचा ब्लॅक बॉक्ससुद्धा मिळाला होता, त्यातूनसुद्धा काही माहिती मिळाली होती. या प्रकरणाचा पंधरा पानांचा प्राथमिक अहवाल ए ए I B म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो यांनी बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सादर केला. त्यात रॅट थेरीचा उल्लेख आढळतो. विमान अपघात कशामुळे झाला आणि ही रॅट थेरी आहे तरी काय, हे जाणून घेऊ सोप्या शब्दात. विमानाने उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या काही सेकंदातच हे विमान विमानतळाजवळील वैद्यकीय वसतिगृह संकुलात कोसळले. ए ए आय बीने जो पंधरा पानी अहवाल सादर केला आहे, त्यानुसार विमानाच्या डेटा रेकॉर्डरच्या तपासणीत असे आढळून आले की विमानाने जेव्हा उड्डाण केले तेव्हा काही सेकंदातच दोन्ही इंजिनाने काम करणे थांबवले, कारण त्यांना जो इंधन पुरवठा होत होता तो खंडित झाला होता. सी सी टी व्ही फुटेजनुसार असे स्पष्ट झाले आहे की रॅट म्हणजेच रॅम एअर टर्बाईनमुळे विमानाच्या वीज पुरवठ्यात अडथळा आल्याचे संकेत मिळाले. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये दोन वैमानिकांचं संभाषण रेकॉर्ड झालं आहे. त्यात एक वैमानिक विचारतो, तुम्ही स्विच का बंद केलेत? त्यावर दुसरा वैमानिक यावर उत्तर देतो, मी बंद केले नाही. त्यामुळे इंधन नियंत्रण स्विच बंद कसे झाले या प्रश्नाचा खुलासा अजून झाला नाही. अहवालात सांगितल्याप्रमाणे वैमानिकाने पुन्हा इंधन सुरू करण्याचे प्रयत्न केले. एक इंधन काही काळापुरते सुरू झाले, परंतु दुसरे इंधन सुरू होऊ शकले नाही. अपघातापूर्वी विमान बत्तीस सेकंद हवेत होते. विमानाचे थ्रस्ट लिव्हरसुद्धा निष्क्रिय आढळले, त्यामुळे त्यात बिघाड झाल्याचे स्पष्ट होते. टेकऑफच्या वेळेस विमानाला पूर्ण थ्रस्ट मिळाला होता. इंधनात कुठलीही भेसळ आढळली नाही. विमानाची फ्लॅप सेटिंग पाच अंश आणि गिअर डाऊन स्थितीत होते. उड्डाणासाठी ही योग्य स्थिती मानली जाते. मिळालेल्या माहितीनुसार एफ एफ एने इंधन स्विचमधील संभाव्य बिघाडासंदर्भात सूचना दिली होती, परंतु एअर इंडियाने त्याकडे दुर्लक्ष करून त्याची तपासणी केली नव्हती. विमानाचे वजन निर्धारित मर्यादेत होते आणि विमानात कोणताही धोकादायक माल नव्हता. अहवालानुसार विमानाला कुठला तरी पक्षी आदळला आहे असा कुठलाही पुरावा सापडला नाही. हवामान स्वच्छ होते आणि वाऱ्याचा वेगही कमी होता. कोणत्याही प्रकारच्या घातपाताचा पुरावासुद्धा आढळला नाही. जर आपण सारासार विचार केला तर विमानामध्ये कुठलाही तांत्रिक दोष आढळून आला नाही. विमानाच्या इंजिनाचे जे इंधन पुरवले जाते त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक स्विच असते आणि हे स्विच बंद केले गेले होते. त्यामुळे उड्डाण केल्यानंतर इंजिनामधील थ्रस्ट संपुष्टात आले आणि विमान खाली कोसळले. या स्विचचा वापर हा वैमानिकाकडून इंजन चालू बंद करण्यासाठी केला जातो. कधीकधी आणीबाणीच्या प्रसंगातही केला जातो. अशाच माहितीपूर्ण विषयासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.